नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 76. आरोहीची उत्सुकता शिगेला पेटली होती. तिने अमृतावर कधीच विश्वास ठेवला नसता, पण अमृताजवळ तिच्या आईचा फोटो होता म्हणून तिचा नाईलाज झाला होता. पण तिच्यासोबत येण्याआधी आपण एकदा तरी विश्वजीतची परमिशन घ्यायला हवी होती, हा विचार तिच्या मनामध्ये येऊन गेला. पण आता उशीर झाला होता. अमृताने फ्लॅटचा डोअर ओपन केला. आरोही आतमध्ये पाऊल टाकणार तिचं लक्ष समोर गेलं. मिस्टर अग्निहोत्री आणि मयंकला पाहून तिच्या पोटात गोळा आला. आरोही, तू अशी का उभी आहे? आतमध्ये ये, अमृता कुत्सिक हसत म्हणाली. मयंक इथे काय करत आहे? माझी फसवणूक करण्याचा विचार असेल तर तुम्हाला महागात पडेल. त्या दोघांना पाहून आरोहीचं डोकं सटकलं होतं. ओ पुअर बेबी, तू विश्वजित पाटीलची बायको आहे. तुला फसवण्याचा विचार मी स्वप्नातही करणार नाही. माझ्या नजरेत आजही तू मोलकरीण आहे, पण विश्वजितला मी घाबरते हा. अमृता हसायला लागली. तसं आरोहीचं डोकं सटकलं. मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आरोही जाण्यासाठी निघाली. अमृताने तिचा हात पकडला आणि तिला आतमध्ये खेचलं आणि आतून दरवाजा लॉक केला. तुम्ही काय करत आहात? आरोही घाबरली होती. Don't be over react Aarohi, आम्ही तुम्हाला खाणार नाही. तिचं असं ओव्हर ॲक्टिंग करणं मयंकला अजिबात आवडलं नव्हतं. माझ्यासोबत एक अक्षरही बोलायचं नाही. तू माझ्यासोबत जे केलं आहे ते मी कधीच विसरणार नाही. त्याचा चेहराही पाहण्याची आरोहीची इच्छा नव्हती. Calm down Aarohi, मी या दोघांना यासाठी बोलावलं आहे की तुझ्या वडिलांची माहिती मिस्टर अग्निहोत्री यांनी काढली होती, म्हणून त्यांची उपस्थिती गरजेची आहे. अमृता आरामात खुर्चीवर बसली होती. माझ्या वडिलांचा आणि यांचा काय संबंध? आरोहीने विचारलं. आधी तू शांत हो आणि मी जे सांगणार आहे ते लक्ष देऊन ऐक. काही गोष्टी अंधारात राहिलेल्या बऱ्या असतात, कारण जेव्हा त्या समोर येतात तेव्हा असह्य वेदना होतात. ज्यावेळी मी सहन करत आहे. अमृताच्या चेहऱ्यावर गंभीर भाव होते. आरोहीला उत्सुकता लागली होती.
तुझ्यासोबत आमची पर्सनल दुश्मनी नाही. अमृता माझी बेस्ट फ्रेंड आहे, म्हणून तिच्यासाठी मला जे काही करता येईल ते मी करत होतो. पण सत्य इतकं विदारक असेल हा विचार आम्ही स्वप्नातही केला नव्हता, मिस्टर दक्ष म्हणाले. तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? माझे बाबा कोण आहेत? आरोही रडवेली झाली होती. तुझ्या आईने माझा प्रपंच उद्ध्वस्त केला होता, तरी तिचं मन भरलं नाही, म्हणून इतक्या वर्षानंतर तिने तुला पाठवलं. आणि तू काय केलं? माझ्या त्रिशाची लाईफ स्पॉईल केली. विश्वजितला तिच्यापासून हिरावून घेतलं. त्रिशाला जसं समजायला लागलं होतं, तिने फक्त विश्वजितवर प्रेम केलं होतं आणि तू तिचं सर्वस्व तिच्यापासून हिरावून घेतलं. अमृताचा पारा चढत चालला होता. रिलॅक्स अमृता, दक्षने तिला शांत राहण्याची खूण केली. आज मी शांत बसणार नाही. हिच्या आईने मला बर्बाद करून टाकलं आहे, म्हणून इतकी वर्ष सोबत राहून अमित माझा कधीच झाला नाही. आजही त्याच्या प्रेमासाठी मी आसुसली आहे. वेळीच हिचा जीव घ्यायला हवा होता, म्हणजे आम्हाला हा त्रास झाला नसता. अमृता चांगलीच भडकली होती. हे सर्व काय चाललं आहे? कोणी सांगेल मला? आरोही ओरडली. अमृताने तिच्या अंगावर काही फोटोज फेकले. हे फोटोज पहा, म्हणजे तुला समजेल की मला काय म्हणायचं आहे, अमृता म्हणाली. आरोहीने थरथरत्या हाताने ते फोटो उचलले. तिचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, कारण ते फोटो अमित आणि तिच्या आईचे होते. ते फोटो बरेच जुने होते. अमित अंकल माझ्या आईसोबत? अजूनही आरोहीचा विश्वास बसत नव्हता. अमित तुझा बाप आहे. तू अमितची अनोरस मुलगी आहे, ज्याला समाज नाजायज म्हणतो. इतक्या वर्षानंतरही हे फोटोज अमितने जपून ठेवले होते, कारण आजही तो तुझ्या आईला विसरलेला नाही. पण जेव्हा त्याला समजेल की त्याच्याच मुलीने त्रिशाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे, तेव्हा त्याला काय वाटेल? अमृताने आपली खेळी खेळायला सुरुवात केली होती. तू असं का बोलत आहेस अमृता? आरोही पण अमितची मुलगी आहे. या नात्याने त्रिशा तिची बहीण आहे, मिस्टर दक्ष म्हणाले. बहीण? माय फूट.
अमितचं त्रिशावर जीवापाड प्रेम आहे. तिच्या डोळ्यांमध्ये एक थेंब जरी आला तरी त्याचा जीव कासावीस होतो. अशामध्ये त्याला समजलं की ज्या अनितावर आपण जीवापाड प्रेम केलं होतं, तिच्या मुलीने त्रिशाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे, तो आरोहीला कधीच माफ करणार नाही. इतकंच नाही तर ज्या अनिताच्या आठवणीत तो झुरत आहे तिला पण तो कायमचा विसरून जाईल. आपण ह्या गोष्टी अमितच्या कानावर घालायला हव्या. त्याला पण समजायला हवे की त्याने कशा स्वार्थी मुलीला जन्म दिला आहे, अमृता म्हणाली. पण आरोही काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. अमित तिचे वडील होते आणि त्रिशा तिची बहीण होती हे सत्य भयानक होतं. कसला विचार करत आहेस आरोही? अजूनही वेळ गेलेली नाही. तू स्वतःच्या चुका सुधारू शकतेस, अमृताने सांगितलं. तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? आरोहीने विचारलं. लिसन आरोही, अमितचं तुझ्या आईवर जीवापाड प्रेम होतं. तो आजही तिला विसरलेला नाही. पण जेव्हा त्याला समजेल की तू अनिताची मुलगी आहे, अनिता त्याच्या नजरेतून कायमची उतरून जाईल. तुझी आई या जगामध्ये नाही, तरी पण अमितने तिला स्वतःच्या आठवणीमध्ये जिवंत ठेवलं आहे. तुझ्यामुळे तुझ्या आई वडिलांमध्ये दरार निर्माण होईल. अमितचा स्वभाव तुला चांगला माहीत आहे. तो कधीच कोणाला माफ करत नाही. अशात त्याला समजलं की तू त्याची मुलगी आहे, तो कधीच तुझा स्वीकार करणार नाही. उलट तू त्याच्या नजरेतून आणखीन उतरून जाईल. यापुढे निर्णय सर्वस्वी तुला घ्यायला हवा. विश्वजित आणि अमितमध्ये तुला एकाची निवड करावी लागणार आहे. आणि विसरू नको, त्रिशा तुझी बहीण आहे. तुझ्यामुळे तिला किती त्रास झाला होता. ती बिचारी जीव द्यायला निघाली होती. अमित पण तुझ्यामुळे डिप्रेशनमध्ये असतो. डॉक्टरांनी पण सांगितलं आहे की कधीही काहीही होऊ शकतं. तुझ्यामुळे अमितचा जीव गेला तर वरती जाऊन तू तुझ्या आईला काय उत्तर देणार? अनिता तुला कधीच माफ करणार नाही. तुला निर्णय घ्यावा लागणार आहे. विश्वजित आणि अमितमध्ये तुला एकाची निवड करावी लागणार आहे. अमृताने तिला धर्मसंकटात टाकले होते. आरोही दगडासारखी निश्चल झाली होती.
आरोही बेडवर शांतपणे पहुडली होती. तिचं विचारचक्र फुल स्पीडने सुरू होतं. आज कित्येक वर्षानंतर तिला तिचे बाबा भेटले होते. पण तिचं दुर्दैव की ती त्यांना बाबा म्हणून हाक मारू शकत नव्हती. ती नेहमी अमितमध्ये आपल्या वडिलांना पाहत आली होती. ते पण आरोहीला मुलगी मानत होते. दोघांमध्ये भावनिक बंध जुळले होते. म्हणून नशिबाने त्या दोघांची भेट घडवून आणली होती. तिने विश्वजीत सोबत लग्न केलं नसतं तर तिने हक्काने त्यांना बाबा म्हणून हाक मारली असती आणि त्यांनी पण आरोहीला मुलीचा दर्जा दिला असता. पण तिने जे केलं होतं त्यासाठी अमित तिला कधीच माफ करणार नव्हते. आरोहीला मोठमोठ्याने रडावंसं वाटत होतं. यावेळी तिचं सांत्वन करण्यासाठी विश्वजीत नव्हता. आज तो असता तर तिने विश्वजीत समोर आपलं मन हलकं केलं असतं. वहिनी, दरवाजावर टकटक झाली. आरोही सावरून बसली. अरे सिद्धार्थ, तू काही काम होतं का? आरोहीने स्वतःला नॉर्मल दाखवलं. अमित अंकल यांना हार्ट अटॅक आला आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहेत. तुम्हाला यायचं असेल तर चला, सिद्धार्थने सांगितलं आणि आरोहीला चक्कर आली. सिद्धार्थने तिला सावरलं. तुमची तब्येत ठीक नाही का? सिद्धार्थने विचारलं. मला त्यांना भेटायचं आहे, मला घेऊन चल. आरोही रडायला लागली होती. शेवटी ज्याची भीती होती तेच झालं होतं. डॉक्टर अमित यांचं चेकअप करत होते. त्रिशा आणि अमृताची रडून बेजार अवस्था झाली होती. रीटा आणि राकेश त्या दोघींना सावरत होते. अभिजित हॉस्पिटलची प्रोसेस पूर्ण करत होता. स्वतःला सावर अमृता, तू अशी खचून गेली तर त्रिशाला कोण सावरणार? ती बिचारी अजून लहान आहे, रीटाने सांगितलं. अमित आमचं सर्वस्व आहे. त्याला काही झालं तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं? अमृताच्या डोळ्यातलं पाणी थांबायचं नाव घेत नव्हतं. तेवढ्यात आरोही आणि सिद्धार्थ हॉस्पिटलमध्ये आले. तुला यायला कोणी सांगितलं होतं? रीटा तिच्यावर खेकसली. असू दे रीटा, विसरू नको, ती पण फॅमिली मेंबर आहे, अमृताने सांगितलं. यावेळी रीटाला कोणत्याही प्रकारचा वाद नको होता म्हणून ती शांत बसली होती. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले. अमित कसे आहेत? अमृताने विचारलं.
मी तुम्हाला या आधी पण सांगितलं होतं की त्यांच्यासाठी मेंटल स्ट्रेस ठीक नाही. आधीच त्यांना मेजर अटॅक येऊन गेला आहे. तुम्ही सावधगिरी बाळगायला हवी होती, डॉक्टर म्हणाले. जेव्हापासून त्रिशा आणि विश्वजितचं लग्न मोडलं आहे, अमितची प्रकृती खालावत चालली आहे. आम्ही कितीही समजावलं तरी तो ऐकत नाही, अमृता मुद्दाम बोलत होती. मी फक्त तुमचा फॅमिली डॉक्टर नाही तर अमितचा बेस्ट फ्रेंड आहे, म्हणून सांगतो की त्यांच्यासाठी स्ट्रेस घेणं हानिकारक आहे. अशाने त्यांच्या जीवावर बेतू शकतं, डॉक्टरांनी सांगितलं. जे ऐकून आरोहीला धडकी भरली होती. आपल्यामुळे आपल्या जन्मदात्या वडिलांना काही झालं तर ती स्वतःला कधीच माफ करणार नव्हती. अमित यांना शुद्ध आली होती. सर्वांनी त्यांची भेट घेतली. आरोही मात्र बाहेरच बसली होती. अमृताचं तिच्यावर बारीक लक्ष होतं. यापुढे तुम्ही अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही. आजपासून तुमचं डाएट मी पाहणार आहे. तुम्ही ऐकलं नाही तर मी तुमच्यासोबत कधीच बोलणार नाही. त्रिशाला भरून आलं होतं. हे माझा बच्चा, असं रडायचं नसतं. यापुढे तू जे सांगशील तेच होणार. फक्त तू रडत जाऊ नको, अमित म्हणाले. अमित, आता तू आराम कर आणि जोपर्यंत तू ठीक होत नाही ऑफिसमध्ये यायचं नाही, राकेश म्हणाले. अमित ठीक आहे, तुम्ही सर्वांनी घरी जायला हरकत नाही, मी त्याच्याजवळ थांबते, अमृता म्हणाली. तू एकटी कशी काय मॅनेज करणार? मी पण तुझ्यासोबत थांबते, रीटा म्हणाली. आधीच माझ्यामुळे तुमची झोपमोड झाली आहे. काही हवी असेल तर अमृता कॉल करेल, अमित म्हणाले आणि सर्वजण निघून गेले. आरोही तिथेच बसली होती. तुम्ही पण चला वहिनी, अभिजित म्हणाला. तुम्ही जा, मी थांबते, आरोही म्हणाली. जे अभिजितला विचित्र वाटलं. तिची इच्छा असेल तर थांबू दे, मी आहे तिच्यासोबत, अमृता म्हणाली आणि अभिजितचा नाईलाज झाला. मी तुमच्या पाया पडते, मला फक्त एकदा त्यांना भेटायचं आहे, आरोही विनवणी करत होती. तुम्हा दोघांची भेट व्हावी म्हणून मी सर्वांना घरी पाठवलं आहे. चुकून पण अमितला सांगू नको की तू त्याची मुलगी आहे, नाहीतर त्याला आणखी स्ट्रेस येईल. डॉक्टर काय म्हणाले तू ऐकलं आहे, नाहक तुझ्यामुळे त्याचा जीव जाईल, अमृता परिस्थितीची जाणीव करून दिली. आरोहीने हो मध्ये मान हलवली. तिच्यासाठी तिच्या वडिलांचा जीव महत्त्वाचा होता.
आरोहीने डोळे पुसले आणि आतमध्ये आले. अमितचं लक्ष तिच्यावर गेलं. तू कशासाठी आली आहेस? माझ्या नजरेपासून दूर हो. अमित चिडले होते. मी फक्त तुमची विचारपूस करण्यासाठी आले होते. प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. आरोही रडायला लागली होती. आपल्या वडिलांच्या प्रेमासाठी आरोही आसुसली होती. आज माझी जी अवस्था झाली आहे त्याला जबाबदार फक्त तू आहे. तुझ्यामुळे आमचं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं. तुझ्या आई वडिलांची मला कीव वाटते, ज्यांनी तुझ्यासारख्या स्वार्थी मुलीला जन्म दिला आहे. हे त्यांचे संस्कार आहे, म्हणून तू दुसऱ्यांचं सुख हिरावून घेत आहे. अमित तोंडामध्ये येईल ते बरळत होते. प्लीज माझ्या आई वडिलांना काही बोलू नका. ते दोघेही खूप चांगले आहे. मीच कमनशिबी आहे ज्यांनी त्यांचा एकही गुण घेतला नाही. आरोहीला अपराधी वाटत होतं. हा भोळेपणाचा आव माझ्यासमोर आणू नकोस. त्यांनी योग्य वेळी तुझ्यावर संस्कार केले असते तर तू अशी वागली नसती. असो, मला तुझ्यासोबत बोलायचं नाही. माझ्या नजरेसमोरून चालती हो. अमित म्हणाले. मला माफ करा. तुम्ही म्हणाल ते ऐकायला मी तयार आहे. प्लीज मला स्वतःची मुलगी समजून माफ करा. मी तुम्हाला वडिलांचा दर्जा दिला आहे. आरोहीने हात जोडले. मला तुझ्यासारखी मुलगी असती तर मी तिचा जीव घेतला असता. माझी त्रिशा कशीही असली कोणाच्या सुखाच्या आड येत नाही. विश्वजीत तिच्यासोबत चुकीचा वागला तरी तिने मोठ्या मनाने त्याला माफ केलं. हे आहे माझ्या मुलीचे संस्कार. तिची जागा तू कधीच घेऊ शकत नाही. अमित आपल्या मुलीच्या बढाया मारत होते. तुम्ही बरोबर बोलत आहात. तुमच्यासारखा पिता असेल तर मुलं कधी चूक करणार नाही. पण मी कमनशिबी होते म्हणून जन्माला येण्याआधी वडिलांचं छत्र हरवलं. वडील काय असतात मला माहीत नाही. आज ते असते तर माझी अशी अवस्था झाली नसती. एकदा मुलगी म्हणून माझ्या डोक्यावर हात ठेवा. तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे. आरोही म्हणाली. मी जे सांगेल ते करशील? अमितने विचारलं. एकदा सांगून तर पहा. फक्त थोड्या वेळासाठी मला मुलगी समजा. मी तुमच्यासाठी जीव पण देईल. आरोही त्यांच्या जवळ आली आणि रडायला लागली. अमितने तिच्या डोक्यावर हात ठेवला. तो मायेचा स्पर्श तिला हवा हवासा वाटत होता.
ठीक आहे, मी तुला मुलगी समजतो, त्यासाठी तुला माझं म्हणणं ऐकावं लागेल, अमित म्हणाले. तुम्ही सांगाल ते करायला मी तयार आहे. एकदा बोलून तर पहा. आरोहीने त्यांचा हात हातात घेतला. विश्वजीतच्या आयुष्यातून कायमची निघून जा आणि पुन्हा कधीच त्याच्या लाईफमध्ये येऊ नकोस, अमित म्हणाले. तसा तिने पटकन त्यांचा हात सोडला. यापेक्षा तुम्ही माझा जीव मागायला हवा होता, आरोही म्हणाली. मी एका मुलीचा बाप आहे, म्हणून दुसऱ्या मुलीविषयी मी असा विचार करू शकत नाही. तुला वाटत असेल की मी तुला माफ करावं तर तुला विश्वजीतच्या आयुष्यातून कायमचं निघून जावं लागेल. अमितने चेहरा फिरवला. आरोहीने डोळे पुसले आणि त्यांच्या पाया पडली. आरोही काहीही न बोलता निघून गेली. दरवाजाच्या आडून अमृताने त्या दोघांचं बोलणं ऐकलं होतं. अमितने जी अट घातली होती अमृताच्या फायद्याची होती. आता आरोही काय निर्णय घेते हे पाहायचं होतं. पण तिच्या चेहऱ्यावर आत्तापासून विजयाचे भाव उमटले होते. अमृताने आनंदाच्या भरामध्ये मिस्टर दक्ष यांना कॉल केला होता. कधी एकदा ही बातमी त्यांना सांगतो असं तिला झालं होतं. आपला प्लॅन सक्सेस झाला आहे. आता तो दिवस दूर नाही जेव्हा आरोही कायमची विश्वजीतच्या लाईफमधून निघून जाईल. असं जर झालं ना तर सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, अमृता म्हणाली. तुझं डोकं फिरलं आहे का अमृता? तू जे मेडिसिन अमितला दिलं होतं त्याने त्याचा जीव गेला असता. तुला कसं समजत नाही? मिस्टर दक्ष तिच्यावर चिडले होते. रिलॅक्स दक्ष, हे काम मी डॉक्टरांच्या सल्ल्याने केलं होतं. यावेळी आरोहीची मानसिक स्थिती ठीक नाही. अशामध्ये अमितचं हॉस्पिटलाइज होणं गरजेचं होतं. त्यासाठी मला जे योग्य वाटलं ते मी केलं आणि मी थोड्याच प्रमाणामध्ये मेडिसिन दिलं होतं, ज्याने त्याच्या हार्टमध्ये पेन व्हायला लागलं होतं. बाकी अमित ठीक आहे, त्याला काहीही झालेलं नाही, अमृताने सांगितलं. यापुढे अशा गोष्टी करताना 10 वेळा विचार कर. आपल्याजवळ आणखी बरेच रास्ते आहे, मिस्टर दक्षने तिची समजूत काढली. पण अमृताला त्याची फिकीर नव्हती. आरोहीचा बंदोबस्त झाला हेच तिच्यासाठी खूप होतं. क्रमश पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.